भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना जयंती दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आलं. यावेळी विभाग अध्यक्ष साहेबराव खरजुल, मनकासे उपचिटणीस प्रकाश बंटी कोरडे, मनसे सहकार प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे, शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करीत भारतीयांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. त्याकाळी भारतीय समाज हा जातीभेदामुळे विखंडित झालेला होता आणि ब्रिटिशांच्या दडपशाहीमुळे आढाव लढाऊवृत्ती गमावून बसलेला होता. अशा समाजात त्यांनी एकात्मतेची भावना आणि स्वातंत्र्याविषयी जागृती निर्माण करण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव हे दोन लोकोत्सव सुरू केले. यामुळे मोठ्या प्रमाणात लोक एकत्र यायला लागले. केसरी आणि मराठा वृत्तपत्रांद्वारे त्यांनी समाजात जनजागृती केली. त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन असंख्य तरुणांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक प्रवीण नेटावणे, नाशिक.
बोला भाऊ.
कोण बोलतोय?
बोला ना.
हा, बोल बोल बोल. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून संपूर्ण भारत देशाला एकात्मतेची भावना देणारे लोकमान्य टिळक यांची आज जयंती आहे. खरं तर लोकमान्य टिळक यांच्या जीवन प्रवासातनं, त्यांच्या लढ्यातनं संपूर्ण देश हा एकटवला गेला. गणेशोत्सव आणि शिवजयंती या दोन प्रमुख उत्सवांच्या माध्यमातनं त्यांनी जुलूम ब्रिटिश ब्रिटिश लोकशाहीला, ब्रिटिशांना आपल्या एकात्मतेद्वारे लढा देण्यासाठी प्रेरित केले. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप खडतर प्रसंग आले. त्यांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये तुरुंगवास भोगला, परंतु त्या तुरुंगवासात देखील ते तस्वरे खचले नाही आणि गीता रहस्य हा मोठा ग्रंथ त्यांनी त्या ठिकाणी लिहिला. त्यानंतर त्यांच्या त्या तुरुंगवासामध्ये त्यांच्या पत्नीचं निधन झालं, परंतु तरी देखील ते न न खचता बोलले की आभाळ जरी आलं तरी मी त्याच्यावर पाय देऊन या स्वातंत्र्यासाठी मी उभा राहील. आणि लोकमान्य टिळकांकडनं पुढे बऱ्याच लोकांनी प्रेरणा घेतली. लोकमान्य टिळक ही अशी एक व्यक्ती होती की पूर्ण भारतामध्ये त्यांचं पूर्णपणे लोक त्यांच्या एका हाकेवरती एकत्र येऊन स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील झाले होते. इवन स्वातंत्र्यवीर सावरकरने देखील लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने पुढे त्यांची वाटचाल केली होती. असा हा एक महान नेता आणि या महान नेत्याची जयंतीनिमित्त आम्ही संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना पुष्पहार अर्पण केला. यावेळी आमच्याबरोबर विभागाध्यक्ष साहेबराव खरजूल, आमचे बंटी भाऊ कोरडे, नितीन भाऊ पंडित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी लोकमान्य टिळकांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो.